नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा करूयात इयत्ता दहावी गणित भाग 1चं पहिलं प्रकरण, ज्याचं नाव आहे समरूपता, आणि त्यामधला सराव संच 1.3 जो आहे यावर आज आपण चर्चा करतोय. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तर जाऊयात मित्रांनो. या ठिकाणी बघा, आणखी एक लक्षात घ्या, सराव संच 1.1 1.2 वरती ऑलरेडी चर्चा झाले. 1.1 आणि 1.2च्या व्हिडिओज नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर तुम्ही त्या दोन्ही व्हिडिओ बघू शकताय. त्याचबरोबर पहिलं जे प्रकरण आहे दोन चलांतील रेषीय समीकरणे, त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवल्यात, त्याची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. आकृतीमध्ये कोन ABC बरोबर 75 अंश, कोन EDC बरोबर 75 अंश. बघा ABC म्हणजे हा बी कोन 75 आणि EDC म्हणजे हा डी 75 अंश आहे. तर कोणते दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार समरूप आहे ते आपल्याला लिहायचं आहे. तर एकदम सीधा साधा सोपा क्वेश्चन आहे मित्रांनो, जास्त काय टेन्शन घ्यायचं नाही. अशा प्रकारच्या गोष्टी म्हणजे दोन त्रिकोण समरूप दाखवण्यासाठी आपल्याला समरूपतेच्या कसोट्या माहिती पाहिजे. त्याच्यामध्ये कोको कसोटीचा वापर जास्त केला गेलेला आहे इथं. त्याचबरोबर बाबाबा कसोटी आणि बाकोबा कसोटी या तीन कसोट्यांचा जास्त वापर होतो. तर आता आपण बघूयात हे जे दोन त्रिकोण आहे याच्यामध्ये, तर ते दोन त्रिकोण कुठले बघा, एक आहे ए बी आणि सी. हा दिसला का मोठा त्रिकोण? हा मोठा त्रिकोण ज्याचं नाव आहे ABC. मग इथं लिहायचं त्रिकोण ABC व दुसरा जो त्रिकोण आहे त्याचं नाव काय बाबा, दुसरा बघा हा छोटा त्रिकोण आहे EDC, ABC आणि हा दुसरा जो त्रिकोण दिसतोय हा EDC, याचं नाव आहे EDC. व त्रिकोण EDC मध्ये या दोन त्रिकोणांमध्ये मित्रांनो हे दोन त्रिकोण आपल्याला काय दाखवायचे, समरूप दाखवायचे. समरूप दाखवण्यासाठी दोन कोनांची माप आपल्याला एकरूप दाखवायचे, म्हणजे दोन संगत कोन एकरूप दाखवायचे. तर त्याच्यामध्ये हा कोन बी 75 मापाचा आहे. मोठ्या त्रिकोणामधला बी 75 मापाचा आणि छोट्या त्रिकोणातला हा डी 75 मापाचा, हे दोन कोन एकरूप आहे ते ऑलरेडी दिलेत. म्हणजे ABC आणि EDC. बघा ABC आणि EDC, मग इथं लिहायचं कोन ABC एकरूप कोन EDC बरोबर 75 अंश हे दिलेले आहे. ओके, आता एक कोणांची जोडी एकरूप आहे ती आपल्याला दिलेली आहे.
आता दुसरी जोडी शोधावी लागेल, कारण दोन जोड्या असतील तर कोको कसोटीनुसार दोन त्रिकोण समरूप होतील. आता दुसरी जोडी कशी शोधायची बाबा? बघा आता हा मोठा त्रिकोण ABC आणि छोटा EDC, याच्यामध्ये बघा हा जो C कोन आहे, C, हा जो C कोन दिसतोय ना हा कॉमन आहे दोघांमध्ये, दोघांमध्ये सामायिक आहे. कुठला कोन? सामायिक कोन, या C ला सामायिक म्हणणार. ABC मध्ये सुद्धा C येतोय आणि EDC मध्ये सुद्धा C येतोय, दोघांमध्ये येतोय, म्हणजे हा सामायिक आहे. मग इथं लिहायचं कोन C एकरूप कोन C, याला आपण म्हणू सामायिक कोन. इथं म्हणायचं सामायिक कोन, याला म्हणायचं सामायिक कोन. तर मित्रांनो दोन कोनांच्या जोड्या इथं एकरूप आहे. बघा दोन कोनांच्या जोड्या एकरूप म्हणजे दोन त्रिकोण समरूप, म्हणून आपण म्हणू त्रिकोण ABC समरूप त्रिकोण EDC. कुठली कसोटी? कोको कसोटी. दोन कोनांच्या जोड्या एकरूप म्हणून कोको कसोटीनुसार दोन त्रिकोण समरूप झाले. याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. तर बघा मित्रांनो पहिलं गणित झालं, आता दुसरं गणित बघू. पण दुसरं गणित बघण्याच्या अगोदर एक महत्वाची अनाउन्समेंट आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला जर का गणित विषय लय अवघड जात असेल तर टेन्शन घेऊ नका. तुमच्यासाठी आपण एक कोर्स बनवलाय, आपला ॲप आहे, ॲपवरती आपण एक कोर्स बनवलाय. त्या कोर्समध्ये काय माहिती आहे का, त्या कोर्समध्ये गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 4 ते 5 व्हिडिओ बनवल्यात. त्या व्हिडिओमध्ये काय आहे, आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्त्वाच्या गणितांवर त्या व्हिडिओजमध्ये चर्चा केलेली आहे. त्यामुळे हा कोर्स तुम्ही परचेस करा. हा कोर्स जर तुम्ही परचेस केला तर त्या व्हिडिओचा उपयोग तुम्हाला तुमच्या चाचणी परीक्षेला, तुम्हाला तुमच्या सहामाही परीक्षेला, तुम्हाला तुमच्या पूर्व परीक्षेला आणि बोर्डाच्या परीक्षेला उपयोगी पडेल हा कोर्स. आणि या कोर्सची किंमत सगळ्यात कमी आहे, फक्त 49 रुपयाला हा कोर्स तुम्हाला मिळेल. कुठं मिळेल? Creative Math Marathi या आपल्या ॲपवर. ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर तुम्ही ॲपवरती जाऊन हा कोर्स परचेस करू शकता फक्त 49. आणि त्याचबरोबर बोनस म्हणून काय माहिती आहे का, दर सोमवार, मंगळवार, बुधवार आठवड्यातून 3 दिवस संध्याकाळी मी लाईव्ह लेक्चर घेत असतो. यावरती लाईव्ह लेक्चर, या लाईव्ह लेक्चरमध्ये काय करतो आपण की एक एक सराव संच बघतो. तर त्या सराव संचातली सगळी गणितं नाही बघत, तर त्या सराव संचातली काही इम्पॉर्टंट गणितं आणि त्याचबरोबर त्या सराव संचाशी निगडीत बोर्डाच्या परीक्षेला जी गणितं येऊन गेलेत आतापर्यंत किंवा येऊ शकतात किंवा पुस्तकाच्या बाहेरची काही गणितं असतात जी बोर्डाच्या परीक्षेला येतात, अशी गणितं त्या सराव संचाशी निगडीत आपण घेत असतो. त्यामुळे खूप इम्पॉर्टंट कोर्स आहे. लाईव्ह लेक्चर पण अटेंड करायला मिळणार. फक्त 49 रुपये प्रत्येक महिन्याचे तुम्हाला भरावे लागतील, बाकी काय नाही, एकदम कमी किंमत आहे, मोबाईलच्या रिचार्जपेक्षा कमी. तर Creative Math Marathi ॲपवर बघू शकताय. आता या ठिकाणी पुढचं गणित बघू आपण दुसरं. बघा आता आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, जे विद्यार्थी आपले सेमी इंग्लिशला आहेत किंवा इंग्लिश मिडियमला आहे आणि ही व्हिडिओ इंग्लिशमधून बघायची आहे तर टेन्शन नका घेऊ. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी याच व्हिडिओची इंग्लिशमधून सुद्धा लिंक शेअर केले. बघा आता इथं आकृतीमधील त्रिकोण समरूप आहेत का? आता बाबा हे दोन त्रिकोण समरूप आहेत का ते आपल्याला चेक करायचं. बघा मग काय करायचं बाबा, इथं लिहायचं त्रिकोण PQR व त्रिकोण LMN मध्ये हे दोन त्रिकोण आपल्याला दिलेत. या दोन त्रिकोणांमध्ये मित्रांनो लक्षात घ्या, मगाशी जर आपण गणितामध्ये बघितलं तर तो कोण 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 होते, दोन कोणांच्या जोड्या होत्या. आता इथं कोणाचा विषयच नाही, मग कोणाचा विषय, इथं बाजूंचा विषय, सगळ्या बाजू दिल्यात. मग दोन त्रिकोण समरूप दाखवण्यासाठी इथं कसोटीचा वापर करायचा आहे, पण तीन बाजू दिल्यात, मग त्या तीन बाजूंचं गुणोत्तर सारखं आहे का संगत बाजूंचं, ते चेक करू. मग बघा आपण काय करू, PQ छेद LM, काय करायचं, PQ छेद LM बरोबर QR छेद MN, किंवा एक काम करू, पहिले हे गुणोत्तर काढू, एक एक गुणोत्तर काढू. PQ छेद LM, PQ 6 आहे, LM 3 आहे, मग इथं लिहायचं 6 भागिले 3, 3 एके 3, 3 दुने 6, 3 एके 3 असं आपण लिहू शकतो. बघा एकदम सोपा विषय. PQ छेद LM, PQ छेद LM, PQ 6, LM 3, 3 दुने 6, 3 एके 3, 2/1 गुणोत्तर आलं. दुसरं गुणोत्तर आपण काढू, QR छेद MN, मग इथं लिहायचं QR छेद MN, QR किती 8 आहे, MN किती 4 आहे, मग 8 भागिले 4. आता बघा 4 दुने 8, 4 एके 4, ओके, 2/1 गुणोत्तर आलं. आता तिसरी बाजू जी आहे तिचं गुणोत्तर काढा, PR छेद LN, इथं लिहायचं PR छेद LN, PR किती 8, LN किती 5, सॉरी 10 आणि 5, 10 आहे, 10 छेद 5, 5 दुने 10 आणि 5 एके 5. बघा मित्रांनो, PQ छेद LM 2/1, QR छेद MN 2/1 आणि PR छेद LN 2/1, सगळी गुणोत्तर 2/1 म्हणजे सारखी आली. मग इथं लिहायचं विधान 1, 2 व 3 वरून, इथं आपण लिहू विधान 1, 2 व 3 वरून, या तीन विधानांवरून आपल्याला काय मिळतंय बाबा, ही तिन्ही गुणोत्तर सारखे मिळतात. PQ छेद LM बरोबर QR छेद MN बरोबर PR छेद LN, ही तिन्ही गुणोत्तर सारखी आहे. मित्रांनो बाजूंची तिन्ही गुणोत्तर जर सारखी असेल ना संगत बाजूंची, तर हे दोन त्रिकोण समरूप झाले, म्हणून त्रिकोण PQR समरूप त्रिकोण LMN. कुठली कसोटी झाली, तीन बाजूंचं गुणोत्तर आहे म्हणून बा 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 कसोटी, याला म्हणू बा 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 कसोटी, बाजू बाजू बाजू, बा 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 कसोटीनुसार दोन त्रिकोण समरूप झाले. तर अशा प्रकारे आपल्याला हे दोन त्रिकोण समरूप दाखवता येतील. तर हे दुसरं गणित झालं. तर बघा मित्रांनो, आत्ताच्या या व्हिडिओमध्ये तर आपण इथंच थांबूयात, पण जर तुम्हाला हीच व्हिडिओ संपूर्ण बघायचे, या सराव संचामधली सगळी गणितं बघायची असतील तर काळजी करू नका. ऑलरेडी आपण मागच्या वर्षी एक लेक्चर घेतला होता, मागे एक लेक्चर घेतला होता, त्याच्यामध्ये सगळी गणितं आहेत.
तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सराव संच 1.3ची जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर क्लिक केल्यावर या सराव संचातली सगळी गणितं तुम्ही एक्सप्लेन केलेली बघू शकताय. तर इथून पुढच्या सगळी गणितं बघायची असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ऑलरेडी लिंक दिले, सराव संच 1.1, 1.2, 1.3च्या लिंक दिल्यात, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सगळी गणितं बघू शकताय. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंक्सवरती क्लिक करा आणि सगळी गणितं बघून घ्या. आणि हीच व्हिडिओ इंग्लिशमधून बघायची असेल तर इंग्लिशमधून सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक्स दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपलं ॲप आहे, मगाशी मी सांगितलं ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवर सोमवार, मंगळवार, बुधवार मी लाईव्ह येतो आणि त्याचबरोबर एक इम्पॉर्टंट गणितांचा कोर्स बनवलेला आहे. तर हे ॲपवरती जा Creative Maths Marathi आणि तो कोर्स परचेस करा. फक्त 49 रुपयाला तो तुम्हाला कोर्स परचेस करता येईल. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक्स आहेत आणि त्याचबरोबर आपल्या ॲपची सुद्धा लिंक दिलेली आहे, तर ती बघा. तर इथंच थांबूयात. धन्यवाद, बाय सर्वांना.